सुरुवातीला चर्चा होत्या मराठा समाज मोठ्या संख्येनं अर्ज भरणार. त्यानंतर चर्चा झाल्या सर्वसंमतीनं मराठा समाज एकच उमेदवार देणार आहे. नंतर चर्चा झाली ती ठिकठिकाणची गणितं पाहून सर्वसंमतीनं त्या त्या ठिकाणचा मराठा समाज कोणाच्या मागे उभा राहणार हे ठरवणार. मात्र सर्वसंमतीनं ठरताना संभाजीनगर येथे हाणामारी झाली आणि हा विचार देखील मागे पडला. त्यामुळे जरांगे पाटील नेमकं काय करणार? आरक्षणाच्या मागणीसाठी एकत्र आलेला मराठा समाज कोणाच्या मागे उभा राहणार? नेमका हाच प्रश्न माध्यमांनी जरांगे पाटलांना देखील विचारला. समाजाला कळालंय कोणाला मतदान करायचंय. आमच्या आई बहिणीवर झालेला हल्ला समाज विसरलेला नाहीये असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलंय. साहजिकच या भूमिकेमुळेच जरांगे पाटलांनी महायुतीच्या विरोधात मतदान करायला सांगितल्याची चर्चा होतीये. पूर्वीपासूनच शिंदेच्या माध्यमातून सगळे सोयरेचा तडीला न गेलेला मुद्दा, सगळे सोयरे संदर्भात फसवणूक झाल्याची भावना, फडणवीसांकडे असणाऱ्या गृह मंत्रालयामुळे गुन्हे मागे न घेणं अथवा अंतरवाली सराटीत झालेला लाठी हल्ला यामुळे मराठा समाज महायुती विरोधात भूमिका घेऊ शकतो असं बोललं जात होतं. त्यातच आता थेट जरांगे पाटलांनी भूमिका मांडल्यामुळं एक गठ्ठा जरांगे पाटलांचे समर्थक महायुती विरोधात मविआच्या उमेदवारांना कौल देतील असं बोललं जात आहे. असं झालंच तर मात्र महायुतीला फटका बसू शकतो. तो कोणत्या फॅक्टरवर बसू शकतो हे समजून घ्यावं लागेल. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. जरांगे पाटलांच्या या भूमिकेचा महायुतीला फटका बसू शकतो का हे आपल्याला पाहावं लागतं ते पहिल्या मुद्द्यातून. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवारांच्या जातीय गणिताचा. महायुतीनं मराठा उमेदवार दिला असेल व त्याविरोधात ओबीसी उमेदवार असेल तर साहजिकच मराठा आरक्षण समर्थक मतदान हे महायुतीच्या बाजूने होण्याची शक्यता निर्माण होते. अशावेळी महायुतीनं नेमके किती मराठा उमेदवार दिलेत ते देखील पाहावं लागतं. तर महायुतीनं आजवर अडोतीस उमेदवारांची घोषणा केली आहे. त्यापैकी अठरा उमेदवार हे मराठा जातीतून येतात तर उर्वरित वीस उमेदवार हे बिगर मराठा आहेत. यामध्ये शिंदेच्या सेनेचे सहा आणि अजित पवारांचे तीन उमेदवार मराठा जातीतून येतात. म्हणजेच भाजपच्या एकूण चोवीस उमेदवारांपैकी फक्त नऊ उमेदवार हे मराठा आहेत. साहजिकच भाजपनं ओबीसी समाजाची वोट बँक केंद्रस्थानी ठेवताना मराठा प्लस ओबीसी हे सोशल इंजिनिअरिंग न वापरता मराठा इतर उमेदवारांना पसंती दिली आहे. मविआनं मात्र आपल्या सेहेचाळीस उमेदवारांपैकी एकोणतीस उमेदवार मराठा समाजातून देण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये ठाकरे गटानं सोळा आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं प्रत्येकी सहा आणि सात उमेदवार मराठा समाजातून दिलेत. त्यामुळे मराठा फोर्स ठिकठिकाणी जातीच्या उमेदवारामागे उभं राहत असेल तर मविआच्या सेहेचाळीस पैकी एकोणतीस आणि महायुतीच्या अडोतीस पैकी अठरा उमेदवारांच्या मागे ती उभी राहू शकते. आता प्रत्यक्ष मतदारसंघात हे गणित घडताना जातीच्या उमेदवारामागे हे गणित कसं जोडलं जाऊ शकतं ते देखील पाहावं लागतं. म्हणजे जिथं मराठा इतर उमेदवाराची स्पर्धा आहे तिथं जरांगे पाटलांचे समर्थक मविआच्या उमेदवारामागे उभं राहू शकतात. जिथं मराठा मराठा अशी लढत आहे तिथं देखील ते मविआच्या उमेदवारामागे उभं राहू शकतात. मात्र जिथं मराठा व बिगर मराठा अशी स्पर्धा असेल तिथं जरांगे पाटलांचे उमेदवार वेगळी भूमिका घेऊ शकतात. आता हे गणित नेमकं समजून घेण्यासाठी काही उदाहरणं घेऊयात.
जालन्याच्या लढाईत जालन्यात दानवे की काळे हे ठरवताना मराठा उमेदवार मविआच्या उमेदवारामागं उभं राहण्याची शक्यता निर्माण होते. बीडमध्ये देखील मराठा व बिगर मराठा या गणितात हे समर्थक मराठा उमेदवाराच्या मागे उभे राहू शकतात. दोन्ही बिगर मराठा लढतीत जसं की सोलापूरमध्ये हे समर्थक मविआला पाठिंबा देऊ शकतात. मात्र एखाद्या ठिकाणी भाजपकडून मराठा उमेदवार उतरवण्यात आला व त्याविरोधात मविआकडून बिगर मराठा उमेदवार मैदानात असेल तर हे गणित बदलू शकतं. जरांगे पाटलांच्या भूमिकेचा महायुतीला फटका बसू शकतो का हे समजून घेताना दुसरा मुद्दा विचारात घेता येईल, तो म्हणजे ओबीसी एक गठ्ठा भाजपकडे ट्रान्सफर होऊ शकतील का या मुद्द्याचा. भाजपचा आणि ओबीसी समाजाचा डीएनए एकच आहे असं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. प्रादेशिक पक्षांचा रास आणि प्रादेशिक पक्षांकडे असणाऱ्या ओबीसी वोट शेअर मोठ्या प्रमाणात भाजपकडे शिफ्ट होणं हे भाजपच्या सक्सेसचं एक कारण समजलं जातं. नेहमीच वीस ते पंचवीस टक्क्यांमध्ये ओबीसी वोट शेअर घेणाऱ्या भाजपनं दोन हजार चौदा साली चौतीस टक्के तर दोन हजार एकोणीस साली तब्बल चौवेचाळीस टक्के वोट शेअर घेतला असल्याचं सीएसडीएसची आकडेवारी सांगते. जिथे भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना होतो तिथं भाजपला बहात्तर टक्क्यांपर्यंत ओबीसी मतं मिळाल्याचं सीएसडीएसची आकडेवारी सांगते. साहजिकच ओबीसी वोट शेअर आपल्याकडे खेचून घेण्यासाठी दोनही राष्ट्रीय पक्ष एकमेकांसमोर लढतायत. राहुल गांधी जाती आधारित जनगणनेची मागणी करून हा वोट शेअर मिळवून पाहतायत, तर नरेंद्र मोदी स्वतः ओबीसी असल्याचा दाखला देऊन हा वोट शेअर आपल्याकडे खेचून घेतायत. मराठा आणि ओबीसी समाजातील दुफळी भाजपला एक हाती ओबीसी वोट शेअर मिळवून देईल असं बोललं जात होतं, पण ओबीसी अंतर्गत असणारे मतप्रवाह मात्र इथं भाजपसाठी मोठी अडचण ठरू शकतात. प्रकाश शेंडगेंच्या माध्यमातून ओबीसी बहुजन पक्ष काही वोट शेअर स्वतःकडे ट्रान्सफर करू शकतो. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर हा वोट शेअर ट्रान्सफर होऊ शकतो. त्यासोबतच ओबीसी अंतर्गत असणाऱ्या वरचे व खालचे हा मतप्रवाहाचा फटका देखील भाजपला बसू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसी समाजाला एकत्र आणत असताना माधव फॉर्म्युला हा भाजपचा बेस राहिलाय. यामध्ये माळी, धनगर, वंजारी या समूहाचं वर्चस्व राहिलंय आणि संख्येनं कमी असणाऱ्या परंतु ओबीसी प्रवर्गात असणाऱ्या इतर समूहांकडे दुर्लक्ष झालंय. हा ओबीसी समूह वंचितनं योग्य पद्धतीनं बांधून घेतलाय. वंचित पक्षाचा प्रवास देखील धनगर आरक्षणाच्या माध्यमातूनच सुरू झालेला दिसतंय. गतवेळी प्रकाश आंबेडकरांनी जातीनिहाय उमेदवार दिले होते. यामध्ये अशाच ओबीसी समाजात असणाऱ्या पण संख्येनं अल्प असणाऱ्या समाजाच्या प्रतिनिधींना संधी देण्यात आली होती. थोडक्यात माधव फॉर्म्युला वापरताना ओबीसी प्रवर्गाअंतर्गत असणारा पण संख्येनं कमी असणारा जात समूह भाजपला जोडून घेणं अवघड ठरतं. अशा वेळी मराठा समाज एकीकडे झुकलाच तर ओबीसी समाजाच्या मतदानावर पूर्णपणे विसंबून राहण्याच्या मर्यादा देखील पुढे येतात, ज्याचा फटका महायुतीला बसू शकतो. जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे महायुतीला बसू शकणारा अजून एक फटका म्हणजे मराठा समाजासोबत जोडले गेलेले दलित व मुस्लिम मतदार. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं सामाजिक यश म्हणजे या आंदोलनातून मराठा विरुद्ध दलित ही सामाजिक वीण उसवली नाही. याचं क्रेडिट बऱ्याच अंशी प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेला जातं. मराठवाड्यात हे आंदोलन समोर असल्यामुळं नामांतराच्या प्रश्नाप्रमाणे पुन्हा एकदा मराठा विरुद्ध दलित ही दुही निर्माण होतीये की काय अशी शंका सामाजिक विश्लेषकांकडून व्यक्त केली जात होती. पण सामाजिक पातळीवर हे दोन्ही गट आमने सामने आले नाहीत.
दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिल्यामुळं दलित मराठा संबंध देखील वाढत गेले. कुठंतरी या समीकरणांमुळेच मराठा समाजासोबत दलित समाज देखील महायुतीच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असं चित्र निर्माण होत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. दलित समाजासोबतच मराठा समाजाला दुसरा आधार मिळतो तो मुस्लिम समाजाचा. जरांगे पाटलांनी आपल्या आंदोलनातून मुस्लिम आरक्षणाचा विषय देखील अधोरेखित केलाय. त्यासोबतच ठिकठिकाणच्या मराठा आंदोलनात मुस्लिम समाज देखील पाठिंबा देत असल्याचं दिसून आलं. गतवर्षी महाराष्ट्रात ठिकठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चे होत होते. हे मोर्चे गावगाड्यात देखील झाले. अशा वेळी मुस्लिम व मराठा गावगाड्यात निर्माण होत जाणारं अंतर मराठा आरक्षणाच्या मोर्चातून न्यूट्रल झाल्याचं बोललं जातं. थोडक्यात काय तर मराठा समाजाला दलित समाजासोबत मुस्लिम समाज जोडला गेल्यानं याचा मोठा फटका बसू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण जितकी शक्यता सांगितली जातीये तितका हा परिणाम असेल का? तर भौगोलिक गणित समजून घेतलं तर याचा मर्यादित फटका बसू शकतो असं म्हणता येतं. म्हणजे कसं तर जरांगे पाटलांचा आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव हा मराठवाडा आणि त्यानंतर पश्चिम विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये राहिलेला आहे. मराठवाड्यात भाजपनं बीड, जालना, लातूर आणि नांदेड या जागेवर उमेदवार उभे केलेत. नांदेडमध्ये हे गणित दोन मराठा उमेदवार असं आहे, तर लातूरची जागा राखीव आहे. राहतो तो बीड व जालना, जिथे भाजपला फटका बसण्याची चिन्ह आहेत. उर्वरित परभणीची जागा रासपकडे तर धाराशिवची जागा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहे. धाराशिवमध्ये देखील दोन्ही उमेदवार मराठा असल्यामुळं एका बाजूनं मराठा मतदार झुकतील याची शक्यता कमी वाटते. परभणीमध्ये ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात आहे हे देखील समजून घ्यावं लागतं. याशिवाय नांदेडमध्ये दोन्हीकडील उमेदवार मराठा असल्यामुळं एक गठ्ठा मराठा मतदार ट्रान्सफर होण्याची शक्यता देखील इथेही कमीच राहते. मराठवाड्यापलीकडं पूर्व विदर्भातील काही जागा आणि पश्चिम महाराष्ट्रातील निवडक जागांवर हा प्रभाव जाणवू शकतो. पण इथं देखील मराठा विरुद्ध मराठा उमेदवार, डिसाइडिंग ठरणारा ओबीसी मतदार यावर बरीच गणितं अवलंबून असल्याचं दिसून येत आहे. थोडक्यात काय तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका महायुतीला मराठा दुरावण्यासोबतच दलित, वंचित समूहातील ओबीसी आणि मुस्लिम मतदार दुरावण्यात होऊ शकतो. पण त्यासोबतच एक गठ्ठा मराठा दुरावणार नाहीत ही देखील वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागते. तसंच भौगोलिक विचार केला तर मराठवाड्याच्या बाहेर जरांगे पाटलांची भूमिका कितपत चर्चेत राहते यावर देखील बरीच गणितं अवलंबून असू शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.